ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरमध्ये धर्मांतराच्या विरोधात विविध हिंदू संघटनांच्या वतीने खल्स कॉलनी समता नगर ते तहसील कार्यालयापर्यंत मोठी रॅली काढण्यात आली. दृष्टी चौधरी धर्मांतर प्रकरणी सकल हिंदू समाजाकडून आक्रोश मोर्चा तहसील कार्यालयावर काढण्यात आला होता. यावेळी आमदार Nitesh Rane यांनी पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत खडेबोल सुनावले आहे. कुर्ला कॅम्प पाचच्या समता नगर येथून या आक्रोश मोर्चाला सुरुवात झाली. कैलाश कॉलनी, दुधनाका, मठ मंदिर, हिललाईन पोलीस स्टेशन मार्गे तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदार यांना निवेदन देऊन कारवाईची मागणी केली. यात मोठ्या संख्येने हिंदू बांधव सहभागी झाले होते. यावेळी तहसील कार्यालयाजवळ ह्या मोर्चाचे रूपांतर सभेत झालं. यात Nitesh Rane यांनी आक्रमक पवित्रा घेत थेट पोलिसांना खडेबोल सुनावला आहे. तुमच्याकडून होत नसेल तर चोवीस तासासाठी पोलीस यंत्रणा बाजूला करा, हिरव्या सापांना आम्ही बघून घेतो, अशा इशारा राणे यांनी दिलाय.
तू काली पर भारत माता की वंदे मातरम, हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय. लाल कया झूले लाल. सभी बंधुओं से विनती है, एक दो मिनट रुक जाएंगे, कुछ लोग हमें हमारी यात्रा जो मोर्चा उसमें शामिल हो जाएंगे, फिर हम सभी एक साथ मोर्चा के आगे बढ़ेंगे. जय श्री राम. यह जो हिंदू जन आक्रोश मोर्चा है, यह मोर्चा हमारी हिंदू बहन दृष्टि चौधरी के साथ जो धर्मांतरण हुआ है, उसे उसका हम विशेष आंदोलन प्रकट करते हैं. इसलिए हम सब इतनी विशाल मात्रा में समस्त हिंदू समाज उपस्थित यहाँ पर हुआ है. ऐसा आप सभी को पता होगा, लाल किला
त्यांना पाहायला मिळत आहेत, कारण की ज्या पद्धतीने सगळे मोर्चे निघत आहेत त्यामध्ये वेगळं राजकारण आहे असं देखील रोहित पवारांनी सुद्धा ट्विट करून सांगितलेलं आहे.
असं आहे ना, ह्यांना जोपर्यंत ह्यांच्या घरात अशी काही लव जिहादची घटना होत नाही ना, त्यांना झळ पोचणार नाही.
वर घे.
जे पण हे बोलणारे, या जिहादांना समर्थन करणारे जे लोक आहेत ना, नेते आहेत ना, त्यांना सांगेन येऊन ह्या आईला भेटा, ह्या वडिलांना भेटा, तिच्या आईचे या आईचे अश्रू बघा आणि मग सांगा आम्ही जे करतोय ते चुकीचं करतोय का, मग सांगा आम्ही जे पोलिसांवर जे बोलतोय ते चुकीचं बोलतोय का.
इकडे.
हा हे वडील जेव्हा तिच्या वाढदिवसाला तिला केक घेऊन गेले, पोलिसांनी ह्यांना धमकवून परत घरी पाठवलं की तू जायचं नाही, त्या त्या अधिकाऱ्याचं नाव आणि सगळी माहिती माझ्याकडे आहे, म्हणून आमच्यावर टीका करा.
आहे ना तुझा एक बूम, कशाला दोन दोन पाहिजे रे?
आम्ही काय कुठला पक्षाचा झेंडा घेऊन आलेलो नाही, मी काय कुठला पक्षाचा आमदार म्हणून आलेलो नाही, एक हिंदू म्हणून अगर आम्ही जिवंतच राहिलो नाही, आमची संख्या कमी करायला अगर प्रयत्न होत असेल ना, तर ह्या बोलणाऱ्या लोकांनी लक्षात ठेवावं, उद्या तुमच्या घरात पण जेव्हा ही घटना घडेल तेव्हा कोण येणार नाही आजूबाजूला.
सर, रामगिरी महाराजांनी जे वादग्रस्त केलं आहे त्यानंतर गुन्हे दाखल झाले, मात्र आता ह्यावर विरोधी पक्ष असे बोलतात की सरकार हे दंगली घडवत आहे.
म्हणजे मला आश्चर्य वाटतं की रामगिरी महाराजांनी सत्य बोलणं हे चुकीचं आहे का? मग आमच्या देवी देवतांचे स्टेटस ठेवले जातात, त्यांचे देवी देवतांच्या मूर्तींची विटंबना केली जाते, आमच्या महापुरुषांवर दगड मारले जातात, पुतळ्यांवर दगड मारले जातात, आमच्या महाआरत्यांवर घाणेरडे काही ना काहीतरी डायलॉग मारले जातात, रील बनवले जातात, तेव्हा ह्या सगळे वादग्रस्त विचार होत नाही. जे महाराजांनी सांगितलं त्यांच्या ते जे त्यांच्याकडे ज्ञान आहे, हा ते अभ्यासू आहेत, त्याप्रमाणे त्यांनी समोरच्या हिंदू समाजाला प्रबोधन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये वादग्रस्त काय आणि चुकीचं काय? म्हणजे हे जेव्हा हिंदू धर्मावर काही करावं, आमच्या देवी देवतांची कितीही विटंबना करावी, आमच्या देवी देवतांवर काही नावं ठेवायचं, तेव्हा आम्ही काही बोलायचं नाही. आणि थोडा आमच्या एका धर्मगुरूंनी अगर काही सत्य सांगितलं तर ह्यांच्या हिरव्या मिरच्या लागतात त्यांना. म्हणून जे महाराजांनी बोललेलं आहे त्यांच्या ज्ञानानुसार बोललेलं आहे, पुरा हिंदू समाज त्यांच्या मागे खंबीर पद्धतीने उभा आहे.
नितेशजी, तुम्ही आता तहसील कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांना भेटलात, मात्र त्या ठिकाणी पोलिसांना बोलवण्याची एक विनंती केली होती, मात्र शेवटपर्यंत पोलीस समोर आलेले पाहिजे.
नाही येऊन देणं मला हरकत नाही, कारण का पुढची मिटिंग जिथे येईल ना तिथे निश्चित पद्धतीने त्यांना उभं राहायला लागेल. शेवटी कुठला तोंडाने माझ्यासमोर बसणार? माझ्याकडे पुरावे आहेत, माझ्याकडे माहिती आहेत कुठल्या पद्धतीने या खात्यात पोलीस खात्यातले काही अधिकारी हां आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव खराब करतायत, स्वतःची ड्युटी करत नाही आहेत, नियम कायदे पाळत नाही आहेत. म्हणून आता जे काय तुम्ही ही काही ती परिस्थिती आहे ना, तशी ती तशी परिस्थिती आता देवेंद्र फडणवीस साहेबांकडे दा सांगितली जाईल आणि मग त्या बैठकीला हजर व्हायलाच लागेल, तेव्हा आपण जबाब विचारू.
सर, सभेच्या.
मोठी घटना घडले, पण भाजपच्या एकाही पदाधिकाऱ्यांनी पदाधिकाऱ्यांनी त्या पीडित परिवाराला भेट दिली नाही. आज रॅलीमध्ये सामील झाले.
मी एक हिंदू म्हणून इथे आलेलो आहे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.